नमस्कार मित्रांनो, Study First MPSCच्या वन लायनर चालू घडामोडी सिरीजमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर लगेचच आपण आपल्या ज्या वन लायनर घडामोडी आहेत त्यांना सुरुवात करूया. तर बघा, 2022-23च्या अहवालानुसार भारतात सर्वाधिक FDI करणारा देश कोणता? तर तो देश आहे अमेरिका. त्यानंतर याच 2022-23च्या अहवालानुसार भारतात सर्वाधिक गुंतवणूक झालेले क्षेत्र कोणते? तर ते आहे उत्पादन क्षेत्रामध्ये सर्वाधिक FDI झालेली आहे, हे लक्षात ठेवायचं. त्यानंतर सायक्लोन 1 हा पहिलाच लष्करी सराव कोणाच्या दरम्यान झाला? तर भारत व इजिप्त यांच्या दरम्यान सायक्लोन 1 हा लष्करी सराव झालेला आहे. त्यानंतर हवामान बदलांच्या समस्येचा मुकाबला करण्यासाठी हरित रोखे यांच्या माध्यमातून 5000 कोटी रुपये उभारणारे राज्य कोणते? तर ते महाराष्ट्र राज्य. त्यानंतर भारत आणि जपान यांचा लष्करी सराव धर्मा गार्डियन. नेक्स्ट, भारत आणि फ्रान्स यांचा लष्करी सराव फ्रिंजेक्स 2023. त्यानंतर आतापर्यंत युनेस्कोच्या सर्जनशील शहरांच्या जागतिक सूचीत समावेश करण्यात आलेली भारतीय शहरांची संख्या किती आहे? तर 8 शहरं आहेत, हे लक्षात घ्यायचं. त्यानंतर 2 सप्टेंबर 2023 रोजी INS Mahendragiri या निलगिरी श्रेणीतील शेवटच्या युद्धनौकेचे अनावरण करण्यात आले. ते कोणाच्या हस्ते केले? तर उपराष्ट्रपती जगदीप धनखड व त्यांच्या पत्नी सुदेश धनखड यांच्या हस्ते हे अनावरण झाले. त्यानंतर आंतरराष्ट्रीय स्तरावर सायबर गुन्हे संपवण्यासाठी CBI द्वारे राबवण्यात येणारे ऑपरेशन कोणते? तर ऑपरेशन चक्र 2 हे आंतरराष्ट्रीय स्तरावर सायबर गुन्हे संपवण्यासाठी CBI द्वारे राबवण्यात येणारे ऑपरेशन आहे. त्यानंतर फताह क्षेपणास्त्र हा कोणत्या देशाशी संबंधित आहे? तर इराणचा हा क्षेपणास्त्र आहे, फताह क्षेपणास्त्र. त्यानंतर इस्रायलचा पुढील पिढीचा रणगाडा म्हणजे नेक्स्ट जनरेशन टँक, त्याचं नाव काय? मेरकावा मार्क 5 रणगाडा असं त्याचं नाव आहे. तो इस्रायलचा नेक्स्ट जनरेशन टँक आहे, हे लक्षात ठेवायचं. त्यानंतर भारतीय हवाई दलामधील लढाऊ युनिटचे नेतृत्व करणाऱ्या पहिल्या महिला अधिकारी कोण आहेत? ठीक आहे, भारतीय हवाई दलातील लढाऊ युनिटचे नेतृत्व करणाऱ्या पहिल्या महिला अधिकारी कॅप्टन शैलजा धामी आहेत. त्यानंतर असॉल्ट प्रकारातील पहिली संपूर्ण भारतीय बनावटीची रायफल, त्याचं नाव काय आहे? तर उग्रम. ठीक आहे, उग्रम ही असॉल्ट प्रकारातील संपूर्ण भारतीय बनावटीची रायफल आहे, लक्षात ठेवायचं. त्यानंतर देशातील पहिली भारतीय मुलींची सैनिकी शाळा कुठे स्थापन करण्यात आली आहे? तर वृंदावन, उत्तर प्रदेश या ठिकाणी पहिली भारतीय मुलींची सैनिकी शाळा उभारण्यात आलेली आहे.
त्यानंतर स्वदेशी मानवरहित विमान प्रणालीसाठी टाईप सर्टिफिकेट प्राप्त करणारी पहिली खाजगी भारतीय कंपनी कोणती? तर Flying Wedge Defence and Aerospace Technologies Private Limited, Bengaluru ही स्वदेशी मानवरहित विमान प्रणालीसाठी टाईप सर्टिफिकेट प्राप्त करणारी पहिलीच खाजगी भारतीय कंपनी ठरलेली आहे, लक्षात ठेवायचं. त्यानंतर भारताला भेट देणाऱ्या परदेशी नागरिकांसाठी युनिफाईड पेमेंट इंटरफेस म्हणजेच UPI व्यवहार सुरू करणारी भारतातील पहिली कंपनी कोणती? तर IDFC first bank, हे लक्षात ठेवायचं. म्हणजे भारताला भेट देणारे जे परदेशी नागरिक आहेत त्यांच्यासाठी UPI व्यवहार सुरू करणारी पहिली बँक कोणती? तर IDFC first bank आहे, हे लक्षात ठेवायचं. त्यानंतर जून 2023 मध्ये झालेल्या इंडोनेशिया खुल्या बॅडमिंटन स्पर्धेचे विजेतेपद कोणी जिंकले? तर चिराग शेट्टी व सात्विकराज रांकीरेड्डी, भारत. ठीक आहे, लक्षात ठेवायचं. नेक्स्ट, जागतिक ॲथलेटिक्स महासंघाचे उपाध्यक्ष कोण आहेत? तर आदिले सुमारीवाला हे जागतिक ॲथलेटिक्स महासंघाचे उपाध्यक्ष आहेत, लक्षात ठेवायचं. त्यानंतर अटल सेतूबद्दल काही महत्त्वाच्या पॉईंट लक्षात घेऊ. सो अटल बिहारी वाजपेयी शिवडी नावाशेवा अटल सेतू असं त्याचं नाव आहे. त्याचप्रकारे त्याला मुंबई ट्रान्स हार्बर लिंक असंही म्हणतात. तर हा देशातील सर्वात लांब सागरी सेतू आहे, हे लक्षात ठेवायचं. तर याचं उद्घाटन नरेंद्र मोदी यांच्या हस्ते झालं. याची लांबी ही 21.8 किलोमीटर आहे आणि आपल्यासाठी महत्त्वाची आहे. त्यानंतर हा जो सेतू आहे हा शिवडी म्हणजे दक्षिण मुंबई ते नावाशेवा नवी मुंबई यांना जोडतो, हे पॉईंट इथे लक्षात ठेवायचे. त्यानंतर बघा, 54वी जागतिक आर्थिक परिषद कोठे आयोजित करण्यात आली? तर दावोस, स्वित्झर्लंड या ठिकाणी 54वी जागतिक आर्थिक परिषद आयोजित करण्यात आली होती. त्यानंतर भारताने पहिल्यांदाच कच्च्या तेलाच्या आयातीसाठी रक्कम रुपयांमध्ये अदा केलेला देश कोणता? तर संयुक्त अरब अमिराती याला रुपयांमध्ये कच्च्या तेलाच्या आयातीसाठी पैसे दिले गेले आहेत. त्यानंतर फोर्ब्स या अमेरिका मासिकानुसार जगातील सर्वात मजबूत चलन कोणते? तर कुवैती दिनार हे जगातील सर्वात मजबूत चलन ठरलेलं आहे. नेक्स्ट, GI tag मिळालेली लाल मुंगीची चटणी म्हणजे तिला काई चटणी म्हणतात, तर ही कोणत्या राज्याशी संबंधित आहे? तर ओडिशा राज्याशी संबंधित आहे, हे लक्षात ठेवायचं. त्यानंतर अयोध्या विमानतळाचे नामकरण काय करण्यात आले? तर महर्षी वाल्मिकी आंतरराष्ट्रीय विमानतळ असे अयोध्या विमानतळाचे नामकरण करण्यात आलेलं आहे, लक्षात ठेवायचं. त्यानंतर ग्रामीण महिला उद्योजकांना आर्थिक सहाय्याने सक्षम करण्यासाठी आसाम सरकारने सुरू केलेला योजना कोणती? तर मुख्यमंत्री महिला उद्यमित्र अभियान ही योजना आसाम सरकारने सुरू केलेली आहे. नेक्स्ट, उत्तर प्रदेश राज्यातील पहिली आंतरजिल्हा हेलिकॉप्टर सेवा कोठे सुरू करण्यात आली असा प्रश्न आला तर आग्रा या ठिकाणी ही सुरू करण्यात आली, लक्षात ठेवायचं. त्यानंतर बिस्लेरी कंपनीचे जागतिक सदिच्छा दूत म्हणून आदित्य रॉय कपूर यांची नियुक्ती करण्यात आली आहे.
नेक्स्ट, राज्यातील सर्व अपघात प्रवण स्थळांचा नकाशा तयार करणारे देशातील पहिले राज्य पंजाब. केंद्र सरकारने ताग उत्पादक शेतकऱ्यांसाठी सुरू केलेले मोबाईल ॲप कोणते? तर पतमित्र ॲप हे ॲप सुरू केलेलं आहे ताग उत्पादक शेतकऱ्यांसाठी, लक्षात ठेवायचं. त्यानंतर खासदार स्थानिक क्षेत्र विकास योजनेची प्रभावी अंमलबजावणी करण्यासाठी सुरू करण्यात आलेले मोबाईल ॲप्लिकेशन कोणते? तर ई साक्षी मोबाईल ॲप्लिकेशन हे लक्षात ठेवायचं. नेक्स्ट, 27वा राष्ट्रीय युवा महोत्सव कोठे आयोजित करण्यात आला? तर नाशिक या ठिकाणी 27वा राष्ट्रीय युवा महोत्सव आयोजित करण्यात आला. आणि या महोत्सवाची थीम जर काय होती तर विकसित भारत 2047 अशी त्याची थीम होती, लक्षात ठेवायचं. नेक्स्ट, बाबासाहेब आंबेडकरांचा 206 फूट उंचीचा जगातील सर्वात उंच पुतळा कोठे उभारण्यात आलेला आहे? तर स्वराज मैदान, विजयवाडा, आंध्र प्रदेश या ठिकाणी हे बाबासाहेब आंबेडकरांचा 206 फुटीचा जगातील सर्वात उंच पुतळा उभारण्यात आलेला आहे. सो त्याला नाव काय आहे? स्टॅच्यू ऑफ जस्टिस, हे पण लक्षात ठेवायचं. त्यानंतर बेरोजगार पदवीधर आणि पदविकाधारांना आर्थिक मदत देण्यासाठीची युवा निधी योजना कोणत्या राज्याची आहे? तर कर्नाटक राज्याची आहे, लक्षात ठेवायचं. नेक्स्ट, भरड धान्यांचे 30 वाण जतन करून अनेक महिलांना दुर्मिळ भरड धान्यांच्या लागवडीचे प्रशिक्षण दिल्याबद्दल G20 परिषदेत भरड धान्याची राणी म्हणून संबोधलेली व्यक्ती कोण? तर रायमती घिवरिया. रायमती घिवरिया हे नाव लक्षात ठेवायचं. त्यानंतर वयाची 50 वर्ष पूर्ण झालेले आदिवासी आणि दलित समाजातील व्यक्तींना पेन्शन देण्याचा निर्णय घेणारे राज्य कोणते? तर झारखंड. मणिपूरने बालपणातील निमोनियाच्या जागरूकतेसाठी सुरू केलेली मोहीम कोणती? तर सांस मोहीम ही मणिपूरने बालपणातील निमोनियाच्या जागरूकतेसाठी सुरू केलेली मोहीम आहे. नेक्स्ट, दुबईतील कॉन्सर्ट फॉर क्लायमेटमध्ये 140 भाषांमध्ये गाणी गाऊन गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड करणारी भारतीय महिला गायिका सुचेता सतीश. त्यानंतर नुकतेच 2800 वर्ष जुनी मानवी वस्ती सापडलेले भारतातील ठिकाण कोणते? तर वडनगर, गुजरात. देशातील पहिलेच आरोग्यदायी आणि स्वच्छ फूड स्ट्रीट सुरू करण्यात आलेले शहर कोणते? तर उज्जैन, मध्य प्रदेशमधले उज्जैन या ठिकाणी देशातील पहिलेच आरोग्यदायी आणि स्वच्छ फूड स्ट्रीट सुरू करण्यात आलेलं आहे. त्यानंतर देशातील सर्व काळे वाघ म्हणजेच मेलेनिस्टिक वाघ आढळणारे व्याघ्र प्रकल्प कोणता? तर सिमलीपाल व्याघ्र प्रकल्प ओडिसा या ठिकाणी देशातील एकमेव मेलेनिस्टिक वाघ सापडतात, हे लक्षात ठेवायचं. नेक्स्ट, ब्रिटिश हवामान अभ्यासक हेनरी फ्रान्सिस ब्लॅडफर्ड यांच्या नेतृत्वाखाली भारतीय हवामान विभागाची स्थापना कधी झाली? तर 15 जानेवारी 1875ला स्थापना झालेली आहे, हे लक्षात ठेवायचं. त्यानंतर देशातील शेतकऱ्यांना वेळेत हवामानाचा अंदाज मिळावेत यासाठी भारतीय हवामानशास्त्र विभागाने सुरू केलेले पोर्टल कोणते? द पंचायत मौसम सेवा पोर्टल हे वेळेत हवामानाचा अंदाज मिळवण्यासाठी सुरू केलेले पोर्टल आहे, लक्षात ठेवायचं. त्यानंतर संयुक्त राष्ट्रांनी 2024 हे वर्ष इंटरनॅशनल इयर ऑफ कॅमेलिड्स म्हणून घोषित केलेला आहे. सो 2024 हे वर्ष संयुक्त राष्ट्राने इंटरनॅशनल इयर ऑफ कॅमेलिड्स म्हणून घोषित केलेलं आहे, हे लक्षात ठेवायचं. नेक्स्ट, भारतातील पहिले आणि आशियातील पाचवे आंतरराष्ट्रीय डार्क स्काय पार्क म्हणून घोषित केलेला व्याघ्र प्रकल्प कोणता? तर महाराष्ट्रातील पेंच व्याघ्र प्रकल्प जो नागपूर जिल्ह्यामध्ये आहे, ह्याला भारतातील पहिले आणि आशियातील पाचवे आंतरराष्ट्रीय डार्क स्काय पार्क म्हणून घोषित केलेलं आहे. प्लास्टिक कचऱ्याचा रासायनिक पुनर्वापर करून ISCC plus प्रमाणपत्र मिळवणारी भारतातील पहिली कंपनी कोणती? तर रिलायन्स ही अशा प्रकारची ISCC plus प्रमाणपत्र मिळवणारी भारतातील पहिली कंपनी आहे. नेक्स्ट, महाराष्ट्र राज्य क्रीडा दिन कधी साजरा केला जातो? तर 15 जानेवारीला साजरा केला जातो. त्यानंतर महाराष्ट्र राज्य सरकारचा 2023-24चा ज्ञानोबा तुकाराम पुरस्कार हा डॉक्टर नारायण महाराज जाधव यांना देण्यात आलेला आहे. नेक्स्ट, जानेवारी 2024 मध्ये महाराष्ट्रात सुरू केलेली वंदे भारत एक्सप्रेस ही जालना ते मुंबई CSMT station पर्यंत धावली, हे लक्षात ठेवायचं. त्यानंतर फिफा वार्षिक पुरस्कार 2023 संदर्भात सर्वोत्तम पुरुष खेळाडू लिओनल मेस्सी अर्जेंटिनाचा, त्यानंतर सर्वोत्तम महिला खेळाडू इताना बेनामती स्पेनची, सर्वोत्तम पुरुष गोलकीपर एडरसन ब्राझीलचा, त्यानंतर सर्वोत्तम पुरुष प्रशिक्षक पेप गार्डिओला मँचेस्टर सिटी. त्यानंतर फिफा फेअर प्ले पुरस्कार हा कोणाला भेटला? तर ब्राझीलचा राष्ट्रीय पुरुष संघ याला 2023चा फिफा फेअर प्ले पुरस्कार भेटलेला आहे, लक्षात ठेवायचा. नेक्स्ट, अलीकडे भारतीय संघाने कसोटी सामन्यात अवघ्या 1.5 दिवसात व 4.5 सत्रात पराभूत केलेला संघ कोणता? तर इंग्लंड, लक्षात ठेवायचं. त्यानंतर 150 T20 आंतरराष्ट्रीय सामने खेळणारा जगातील पहिला खेळाडू कोणता? तर रोहित शर्मा. आंतरराष्ट्रीय T20 सामन्यात 150 बळी घेणारा जगातील पहिला गोलंदाज राशिद खान. घोडेस्वारी खेळासाठी अर्जुन पुरस्कार जिंकणारी पहिली महिला खेळाडू कोणती? तर दिव्यकृती सिंग. देशातील पहिले कृत्रिम बुद्धिमत्ता शहर म्हणून विकसित करण्यात येणारे शहर कोणते? लखनौ. रिलायन्स जिओ ने भारत GPT हे स्वदेशी GPT platform तयार करण्यासाठी भागीदारी केलेली संस्था कोणती? तर IIT Mumbai सोबत भागीदारी केलेली आहे. नेक्स्ट, को पायलट नावाची चॅटबॉट सुविधा ही कोणी सुरू केली किंवा कोणत्या कंपनीची आहे? तर मायक्रोसॉफ्ट कंपनीची आहे. त्यानंतर प्रतिजैवक प्रतिकाराच्या वाढत्या धोक्याचा सामना करण्यासाठी ऑपरेशन अमृत ही मोहीम सुरू करणारे राज्य कोणते? तर केरळ याने ऑपरेशन अमृत ही योजना सुरू केली आहे. त्यानंतर मेगझियांग महासागर ड्रिलिंग जहाज हा चीन या देशाचा आहे, हे लक्षात ठेवायचं. नेक्स्ट, मानवी आयुर्मानाचा अंदाज बांधणारे कृत्रिम बुद्धिमत्ता मॉडेल विकसित करणारे देश कोणता? तर जपान.
नेक्स्ट, चंद्रावर सॉफ्ट लँडिंग करणारा भारतानंतरचा जगातील पाचवा देश कोणता आहे? तर जपान हा आहे, लक्षात ठेवायचं. नेक्स्ट, आईन्स्टाईन प्रोब या कमळाच्या आकाराचा उपग्रह कोणत्या देशाचा आहे? तर चीन या देशाचा आहे. त्यानंतर उत्तर कोरियातील लष्करी ठिकाणावरील हालचालींवर लक्ष ठेवण्यासाठी जपानचा हेरगिरी उपग्रह कोणता? तर ऑप्टिकल 5. नेक्स्ट, 16व्या वित्त आयोगाचे अध्यक्ष अरविंद पानगडिया. त्यानंतर केंद्रीय औद्योगिक सुरक्षा दलाच्या पहिल्या महिला संचालक कोण आहेत? तर नीना सिंह. ठीक आहे, हे लक्षात ठेवायचं. महाराष्ट्र राज्याच्या पहिल्या महिला मुख्य सचिव कोण आहेत? तर सुजाता सौनिक. डॉक्टर प्रभा आत्रे या किराणा घराण्याच्या ज्येष्ठ गायिका आहेत, हे लक्षात ठेवायचं. आणि उस्ताद राशीद खान हे रामपूर सहस्वान घराण्याचे गायक आहेत, हे लक्षात ठेवायचं. त्यानंतर जर्मन खेळाडू फ्रान्झ बेकेनबाऊर हा फुटबॉलशी संदर्भित संबंधित आहे, हे लक्षात ठेवायचं. त्यानंतर हेनली पासपोर्ट निर्देशांक 2024 नुसार भारताचा क्रमांक कितवा आहे? तर 82वा क्रमांक आहे, हे लक्षात ठेवायचं. महाराष्ट्र पोलीस संचालक कोण? तर रश्मी शुक्ला. त्यानंतर राष्ट्रीय विधी सेवा प्राधिकरणाचे कार्यकारी अध्यक्ष कोण आहेत? तर न्यायमूर्ती संजीव खन्ना. ठीक आहे. नेक्स्ट, केंद्रीय राखीव पोलीस दलाचे महासंचालक अनिश दयाल सिंग. नेक्स्ट, भारतरत्न मिळालेले कर्पुरी ठाकूर यांचा बिहारच्या मुख्यमंत्री मंत्रिपदाचा कालावधी काय? तर 1970 ते 71 आणि 1977 ते 79 या कालावधीत ते बिहारचे मुख्यमंत्री होते आणि त्यांना 2024 मध्ये भारतरत्न पुरस्कार भेटलेला आहे, हे लक्षात ठेवायचं. नेक्स्ट बघा, 2024 सालचे भारतरत्न पुरस्कार विजेते कोण कोण आहेत? तर एकूण 5 व्यक्तींना 2024 साली भारतरत्न पुरस्कार भेटलेला आहे. मग त्यामध्ये कर्पुरी ठाकूर, त्यानंतर लालकृष्ण अडवाणी, त्यानंतर PV Narasimha Rao, Chaudhari Charan Singh आणि डॉक्टर MS Swaminathan. Okay, ही लक्षात ठेवायची. त्यानंतर 2024चे भारतरत्न प्राप्त चरणसिंह भारताचे 5वे पंतप्रधान होते, हे लक्षात ठेवायचं. त्यानंतर 23 डिसेंबर हा चौधरी चरणसिंह यांचा जन्मदिवस राष्ट्रीय शेतकरी दिवस म्हणून साजरा केला जातो. आतापर्यंत भारतरत्न प्राप्त महाराष्ट्रीय व्यक्ती किती आहेत? तर 8 आहेत आणि त्यांची नावं बघा. महर्षी धोंडो केशव कर्वे यांना 1958 मध्ये भारतरत्न भेटला. त्यानंतर पांडुरंग वामन काणे 1963ला, विनोबा भावे यांना 1983ला मरणोत्तर भारतरत्न पुरस्कार भेटला. त्यानंतर BR Ambedkar यांना 1990ला मरणोत्तर भारतरत्न पुरस्कार भेटला. JRD Tata यांना 1992ला भारतरत्न भेटला. त्यानंतर लता मंगेशकर यांना 2001ला, सचिन तेंडुलकर यांना 2014ला भारतरत्न पुरस्कार भेटला आणि नानाजी देशमुख यांना 2019ला भारतरत्न पुरस्कार भेटलेला आहे. सो पद्म पुरस्कार हे गृह मंत्रालयातर्फे जाहीर केले जातात, हे लक्षात ठेवायचं. नेक्स्ट, 2024 सालचे पद्मविभूषण पुरस्कार प्राप्त व्यक्ती किती आहेत? तर 5 आहेत आणि कोण कोण? तर वैजयंत वैजयंतीमाला बाली कला, तामिळनाडू या राज्यातील. त्यानंतर कोनिडेला चिरंजीवी पुन्हा कलाक्षेत्र, आंध्र प्रदेश राज्य. त्यानंतर एम व्यंकय्या नायडू सार्वजनिक व्यवहार, आंध्र प्रदेश. त्यानंतर बिंदेश्वर पाठक सामाजिक व्यवहार कार्य, बिहारचे आहेत ते, यांना मरणोत्तर पुरस्कार भेटलेला आहे. त्यानंतर पद्मा सुब्रमण्यम कला क्षेत्राच्या संदर्भात, तामिळनाडू राज्य. अशा 5 व्यक्तींना 2024चा पद्मविभूषण पुरस्कार भेटलेला आहे. नेक्स्ट, सर्वोच्च न्यायालयाच्या पहिल्या महिला न्यायाधीश फातिमा बीबी यांना मरणोत्तर जाहीर झालेला पुरस्कार कोणता? तर पद्मभूषण त्यांना पुरस्कार जाहीर झालेला आहे, लक्षात ठेवा. आणि त्या सर्वोच्च न्यायालयाच्या पहिल्या महिला न्यायाधीश ठरलेल्या होत्या. त्यानंतर मिथुन चक्रवर्ती यांना कलेतील सेवेसाठी जाहीर झालेला पुरस्कार कोणता? तर पद्मभूषण पुरस्कार. नेक्स्ट, 2024चे महाराष्ट्रातील पद्मभूषण प्राप्त व्यक्ती किती आहेत? तर 6 व्यक्ती आहेत. ठीक आहे, त्यांची नावं बघा. होर्मुसजी एन कामा पत्रकारिता क्षेत्रासाठी यांना हा पुरस्कार भेटला. त्यानंतर अश्विन बालचंद मेहता वैद्यकीय क्षेत्रासाठी त्यांना हा पुरस्कार भेटलेला आहे. त्यानंतर राम नाईक सार्वजनिक व्यवहारासाठी त्यांना हा पुरस्कार भेटला. नेक्स्ट, दत्तात्रय अंबादास मयालू उर्फ राजदत्त यांना कला ह्या क्षेत्रासाठी हा पुरस्कार भेटलेला आहे. त्यानंतर प्यारेलाल शर्मा कला क्षेत्रासाठी पुरस्कार आणि कुंदन व्यास पत्रकारिता क्षेत्रासाठी पुरस्कार भेटलेला आहे. नेक्स्ट, 2024 साली मरणोत्तर पद्मभूषण प्राप्त तामिळ प्रसिद्ध अभिनेते विजयकांत, ठीक आहे, विजयकांत यांनी स्थापन केलेला पक्ष कोणता? तर देसीय मुरपोक्कू द्रविड कझगम हा पक्ष त्यांनी स्थापन केला होता. त्यानंतर 2024 साली महाराष्ट्रातील पद्मश्री पुरस्कार विजेते कोण? तर एकूण 6 आहेत आणि त्यांची नावं बघा. उदय विश्वनाथ देशपांडे क्रीडा क्षेत्र, मनोहर कृष्ण डोळे वैद्यकीय क्षेत्र, झहीर काझी साहित्य क्षेत्र, साहित्य व शिक्षण क्षेत्र, त्यानंतर चंद्रशेखर मेश्राम वैद्यकीय क्षेत्र, कल्पना मोरपरिया व्यापार आणि उद्योग, शंकरबाबा पापळकर समाजकार्य. सो असे 6 पद्मश्री पुरस्कार प्राप्त महाराष्ट्रीयन आहेत. त्यानंतर बघा, भारतरत्न प्राप्त परदेशी व्यक्ती कोण कोण? तर खान अब्दुल गफार खान 1987ला आणि नेल्सन मंडेला 1990ला. नेक्स्ट, भारतरत्न निलंबित करण्यात आलेली कालावधी कोणता कोणता? तर बघा, जुलै 1977 ते जानेवारी 1980 या कालावधीत भारतरत्न निलंबित करण्यात आलं होतं आणि ऑगस्ट 1992 ते डिसेंबर 1995 या कालावधीमध्ये भारतरत्न पुरस्कार निलंबित करण्यात आला होता. नेक्स्ट, भारतरत्न प्राप्त लालकृष्ण अडवाणी यांचे आत्मचरित्र कोणते? तर दृष्टिकोन हे त्यांचे आत्मचरित्र आहे. त्यानंतर मरणोत्तर भारतरत्न पुरस्कार प्राप्त PV Narasimha Rao भारताचे 9वे पंतप्रधान होते, हे लक्षात घ्यायचं. लालकृष्ण अडवाणी 5 वेळा लोकसभेचे खासदार आणि 4 वेळा राज्यसभेचे खासदार बनले, हा सुद्धा पॉईंट आपल्यासाठी महत्वाचा आहे. त्यानंतर पंतप्रधान पदाचा कार्यकाल पूर्ण करणारे नेहरू गांधी कुटुंबियाव्यतिरिक्त पहिले काँग्रेस नेते कोण? तर PV Narasimha Rao यांनी पंतप्रधानाचा कार्यकाल पूर्ण केला होता.
नेक्स्ट, केंद्रीय साहित्य अकादमीने प्रकाशित केलेल्या पण लक्षात कोण घेतो या हरिनारायण आपटे यांच्या प्रसिद्ध मराठी कादंबरीचा अबला जीवितम हा तेलुगू अनुवाद करणारे कोण? तर PV Narasimha Rao. Next, PV Narasimha Rao यांचे अटल बिहारी वाजपेयी यांच्या हस्ते प्रकाशित झालेले आत्मचरित्र the insider. पंतप्रधान या नात्याने एकदाही संसदेत न गेलेले पंतप्रधान कोण? तर चौधरी चरणसिंह. त्यानंतर मरणोत्तर भारतरत्न पुरस्कार प्राप्त MS Swaminathan यांचे पूर्ण नाव काय? तर बघा, मनकोंबू सांबशिव स्वामीनाथन असे त्यांचे पूर्ण नाव आहे, मनकोंबू सांबशिव स्वामीनाथन. त्यानंतर भारतरत्न प्राप्त करणारे सर्वात तरुण कोण आहे? तर सचिन तेंडुलकर. आणि भारतरत्न प्राप्त करणारे सर्वात वयस्कर तर महर्षी धोंडो केशव कर्वे. त्यानंतर अल धफरा येथे तेजस हे लढाऊ विमान भारताबाहेर पहिल्यांदाच सहभागी झाले, तो बहुपक्षीय सराव कोणता? तर डेझर्ट फ्लॅग 7, डेझर्ट फ्लॅग 7 हा सराव झालेला आहे आणि त्यामध्ये तो कुठे झाला? तर अल दफरा येथे झाला आणि यामध्ये भारताचे लढाऊ विमान तेजस पहिल्यांदाच सहभागी झालं, हे लक्षात ठेवायचं. ठीक आहे. सो आजच्या या भागातील 100 वन लायनर चालू घडामोडी आपण कव्हर केलेले आहेत. I hope तुम्हाला चांगल्या प्रकारे त्याचा आढावा आला असेल. आपण या आधीचे जे सेशन जे कव्हर केले नसतील तर ते नक्कीच कव्हर करून घ्या. त्यामध्ये सुद्धा आपण खूप सारे वन लायनर चालू घडामोडी कव्हर केले आहेत आणि येणाऱ्या एक्झामसाठी तुम्हाला त्याचा नक्कीच फायदा होणार आहे. सो या ठिकाणी आपण इथे थांबतोय. नेक्स्ट सेशनमध्ये आपण पुढच्या वन लायनर चालू घडामोडी कव्हर करूया. तोपर्यंत thank you.